अजितदादा संतापले, बारामती हॉस्टेलचा दरवाजा बंद पाहून काही वेळ ताटकळत उभे राहण्याची वेळ. उपमुख्यमंत्री अजित पवार कोणत्याही कार्यक्रमासाठी जात असताना तेथील आयोजक सर्व काही ठीकठाक आहे की नाही याची दहा वेळा तपासणी करतात. पण अनेकदा काही ना काहीतरी राहून जातं आणि मग अजित पवार संबंधितांची चांगलीच कानउघडणी करतात. असाच प्रकार आज पुण्यातील एका बैठकीपूर्वी घडला. अजित पवार सध्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकांची रणनीती आखण्यात व्यस्त आहेत. ते नियोजित भेटींसाठी आज सकाळीच पुण्यातील बारामती हॉस्टेलवर धडकले. ते येणार म्हणून कार्यकर्त्यांचा मोठा फौजफाटा व भेटीसाठी आलेले नागरिक तिथं गोळा झाले होते. पण एवढी गर्दी असूनही हॉस्टेलच्या कार्यालयाचं कुलूप उघडण्यात आले नव्हते. कार्यालयाचं दार बंदच होतं. तेवढ्यात अजित पवारांचा ताफा हॉस्टेलवर पोहोचला तेव्हाही दरवाजा उघडण्यात आला नाही. त्यामुळे अजित पवारांवरही काही वेळ ताटकळत उभे राहण्याची वेळ आली आहे. राज्याचा उपमुख्यमंत्री तथा पुण्याचे पालकमंत्री बारामती हॉस्टेलच्या बाहेर उभे असूनही दरवाजा उघडत नव्हता. अखेर हा प्रकार पाहून अजित पवारांचा पारा चढला. त्यांनी तिथं उपस्थित कर्मचारी व कार्यकर्त्यांची चांगलीच कानउघडणी केली. त्यानंतर त्यांनी आपल्या पीएलाही बोलावून या प्रकाराची विचारणा केली. कार्यालय उघडून कार्यकर्त्यांना आत बसू का दिलं नाही? कार्यालय कशाला बंद ठेवले? चावी आणायला त्रास होत आहे का? अशा कडक शब्दात त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे. त्यांचा हा रौद्र अवतार पाहून उपस्थित कार्यकर्ते व कर्मचाऱ्यांची एकच धावपळ उडाली. अखेर घाईघाईनं कार्यालय उघडण्यात आले. त्यानंतर अजित पवार आत गेले व पुढील कार्यक्रम सुरू झाला. या घटनेचा एक व्हिडिओ समोर आलाय. त्यात अजित पवार बारामती हॉस्टेलच्या बाहेर पांढऱ्या पेहरावात उभे असल्याचे व कर्मचारी दार उघडताना कावरे बावरे झाल्याचं दिसून येत आहे.
बंद का केलं? तुम्हाला नाही जात लोकांना बसायला नको का? इथं त्रास होतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी बारामती वार्तापत्र चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.